नमस्कार मंडळी, संवाद वाहिनीच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तेवीस एप्रिल हा जागतिक पुस्तक दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याला जागतिक पुस्तक आणि कॉपीराईट दिवस असंही म्हणतात. वाचन, प्रकाशन आणि कॉपीराईटला प्रोत्साहन देण्यासाठी युनेस्कोने हा दिवस पाळायला सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याण्णवच्या तेवीस एप्रिलला हा दिवस प्रथम साजरा केला गेला. युनेस्को पुस्तक उद्योगातील प्रमुख क्षेत्रातील समिती एका वर्षासाठी वर्ल्ड बुक कॅपिटल सिटी घोषित करते. दोन हजार तेवीसमध्ये घानाची राजधानी अक्रा ही जागतिक पुस्तक राजधानी म्हणून नियुक्त करण्यात आली. दोन हजार चोवीसमध्ये फ्रान्समधील स्ट्रासबर्ग हे शहर पुस्तकाची राजधानी म्हणून जाहीर झाले. यावर्षी रिओ the Janeiro, Brazil हे वर्ल्ड बुक कॅपिटल म्हणून घोषित केले आहे. यावर्षीची जी थीम आहे ती आहे रीड your way, तुमच्या पद्धतीने वाचा. आपणही बऱ्याच पुस्तकांबद्दल आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. आम्हाला जी आवडली, आम्हाला जी भावली, ज्या पुस्तकातनं आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं, वेगळं काहीतरी जाणीव करून देते, अशी पुस्तकं आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतो. तर असंच आजसुद्धा आपण एक पुस्तक जाणून घेणार आहोत. ते पुस्तक आहे Sanskruti रंग. वेगवेगळ्या संस्कृतींबद्दल आणि त्याबद्दल आपली काय भावना असली पाहिजे, आपले काय विचार असले पाहिजेत, याबद्दल हे पुस्तक खूप छान मार्गदर्शन करतं. तर आपण या पुस्तकाबद्दल आज अधिक जाणून घेऊया.
नमस्कार मंडळी, आज आपण एका पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे Sanskruti रंग. वैशाली करमरकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक राजहंस प्रकाशनाने जुलै दोन हजार अकरा मध्ये पहिली आवृत्ती त्याची काढली. साधारणतः तीन एकशे पानांचं हे पुस्तक आहे. जरा वेगळ्या विषयावरचं आहे, पण खूप इंटरेस्टिंग आहे. लेखिका त्यांच्या मनोगतात म्हणतात की माझ्या व्हिजिटिंग कार्डावर इंटरकल्चरल फॅसिलिटेटर असं लिहिलेलं होतं, ते बहुतेकांना अपरिचित असं वाटायचं. इंटरकल्चरल कम्युनिकेशन ही एक विद्याशाखा आहे. एखाद्या व्यक्तीचं कल्चर जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला त्या व्यक्तीवर असलेल्या संस्काराबद्दल खरं तर बोलायचं असतं. इंटरकल्चरल म्हणजे अनेक संस्कारांचा एकमेकांशी बोलायला जा म्हणजे अनेक संस्कारांनी एकमेकांशी बोलायला जाणं.
संवाद घडायचा असेल तर एकमेकांशी जोडणारी भाषा समान असावी लागते. एकमेकांकडून असणाऱ्या अपेक्षांची पातळी कुठेतरी जुळावी लागते. एकमेकांबद्दल थोडी माहिती असावी लागते. आणि चौथी सामायिक गोष्ट जी संवादासाठी आवश्यक असते ती म्हणजे एकमेकांच्या हेतूविषयी आणि संवादाच्या अंतिम परिणतीबद्दल पुरेशी जाणीव असावी लागते. शब्द टाकला तर तो सन्मानाने वागवला जाईल अशी जिथे खात्री असते तिथेच माणूस शब्द टाकतो, कारण तिथे हेतूविषयी शंका नसते. इंटरकल्चरल कम्युनिकेशन ही विद्याशाखा दूरच्या उपग्रहावरून पृथ्वीवरील अनेक समूहाच्या संस्कारांच्या वैविध्याचे सर्व कोनातून चित्रण करते, त्याचं माप घेते, डेटा जमा करते आणि त्याची विभागणी करते. म्हणजेच काय, तर इंटरकल्चरल फॅसिलिटेटर हा कुठल्याही दोन भिन्न संस्कारामधल्या संवादात सेतू बंधनाचं काम करीत असतो. लेखिका म्हणतात, सर्वस्वी भिन्न अशा संस्कृतीबरोबर काम करणं ही एक परिक्रमा असते. त्यानिमित्ताने स्वतःचा स्वतःकडे प्रवास होत असतो. संस्कृती रंग या पुस्तकाचं मूळ प्रयोजन हे या विद्याशाखेचा परिचय करून देणं हा आहे. महाराष्ट्रातून मँगलोर, बँक, मणिपूर नाहीतर मेक्सिको अशा कुठल्याही वेगवेगळ्या संस्कृती समूहात वावरण्याची जर वेळ आली तर इंटरकल्चरल कम्युनिकेशन ही विद्याशाखा जणू एखाद्या तिजोरीच्या चाव्या हातात देण्यासारख्या काम करते आणि त्या त्या ठिकाणच्या संस्कृतीचा लखलखता खजिना निरखण्याची एक त्यामुळे दृष्टी मिळते. तेथील भाषेचा नाद ऐकण्याची सवय लागते. तेथील स्थापत्य निरखावं, घर, कार्यालय, तेथील मांडणी डोळसपणे पाहावी, देहबोली समजून घ्यावी, संस्कृती समूहाचे मुकबोल आत्मसात करावेत. हे विश्वची माझे घर हा जो विचार आहे तो आपल्या हाताशी आल्यासारखं त्यामुळे वाटतं. जगभरात अनेक संस्कृती कामानिमित्त जवळ येऊ लागल्या आहेत, तसतसं त्यातील संघर्ष प्रसंग हे आपल्याला नोंदवले दिसून येतात. निरीक्षण होऊ लागलं आहे. वेगवेगळ्या संस्कृतींचं आपण निरीक्षण करतो आणि ध्यानात येतं की विविध संस्कृती हे आपल्या काही कृतीमधून शब्दाविना संदेश देत असतात. हे संदेश ग्रहण व संदेश वहन वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये कसं बरं होतं, त्यांचा काय अर्थ काढले जाऊ शकतात, त्यावर कशा प्रकारच्या प्रतिक्रिया उमटतात, या प्रतिक्रिया दोन टोकाच्याही असू शकतात का, असे अनेक प्रश्न सांस्कृतिक वंशशास्त्रज्ञांना खुणावे लागले. मूल्य म्हणजे काय, ती का बनवतात, कशी बनतात, सर्व मूल्यांना चांगलं व वाईट अशा वर्गवारीत बांधणं योग्य आहे का, अशा विचारातून साधारणतः एकोणीसशे पन्नास ते साठ या दशकात इंटरकल्चरल कम्युनिकेशन या विद्याशाखेचा जन्म झाला.
जागतिकीकरणामुळे अनेक संस्कृती समूह एकत्र येऊन काम करू लागले. इंटरकल्चरल कम्युनिकेशन ह्या शाखेशी विविध विद्याशाखा जोडल्या गेल्या, जसे की इतिहास, जीवशास्त्र, भाषाशास्त्र, भूगोल किंवा अर्थशास्त्र. आपल्यापेक्षा वेगळ्या अशा संस्कृतीतून आलेल्या व्यक्तीबरोबर काम करताना प्रथम खूप काळ निरीक्षणात जाऊ द्यावा लागतो. चांगलं वाईट, योग्य अयोग्य अशी लेबल तूर्त बाजूला ठेवावं लागतात. होतं काय की आपले कान, नाक, डोळे, त्वचा आणि जीभ ही जी इंद्रिय आहे ते प्रत्येक क्षणाला लक्षावधी संदेश आपल्या मेंदूकडे पाठवित असतात. इतक्या वेगानं त्या सर्वांची वर्गवारी करताना मानवी मेंदूची धांदल उडते. आपला मेंदू साधारणतः आपल्या वयाच्या आठ ते दहा वर्षापर्यंत चांगल्या वाईटांची वर्गवारी करून विविध कपाटं सेव्ह करून ठेव ठेवत असतो. आपल्या मेंदूने हे जे काही सेव्ह करून ठेवलेले असतात कपाटं, त्यात इंद्रियांकडून आलेले संदेश बंदिस्त होत असतात. नवीन लेबल्सना जागाच उरत नाही. इंटरकल्चरल कम्युनिकेशन ही तळघरातील कपाटं, त्यावरील लेबल्स, त्यातील फाईल्स तपासून पाहायला उपयोगी ठरते. आपल्या फाईल्सवरची धूळ झटकायला ते लावतं. नवीन नोकरी, नवीन अभ्यासक्रम, नवीन शहर किंवा नवीन देश हे सर्व आपली बदलाची ठिकाणं त्या त्यावेळी नवीन लेबल्स तयार करणं गरजेचं ठरवतं. प्रत्येक कुटुंबाचं एक कल्चर असतं, परंपरेने जपलेली मूल्य त्यात असतात, कुटुंबाचा इतिहास असतो, तसेच कंपन्यांचंही असतं. जागतिकीकरणात सभोवताली अनेक बदल होत असताना आपण बघतो. कंपन्या आपल्या पार्टनर्स बदलत असतात, मग त्यात संघर्ष निर्माण होऊ शकतो. इंटरकल्चरल कम्युनिकेशनची व्याप्ती व्यक्ती, कुटुंब, कंपन्या, देश अशी सर्वव्यापी आहे. सर्वांचा आपापसात आणि स्वतःशी चालणाऱ्या संवादात सुसूत्रता आणि समन्वय आणणं हे या विद्याशाखेचं मुख्य काम. इंटरकल्चरल कम्युनिकेशन म्हणजे निरनिराळ्या संस्कारांचा वा संस्कृती समूहांचा एकमेकांशी संवाद होऊ देणं हे होय. या पुस्तकात लेखिकेने लोकमान्य टिळकांच्या बद्दलच्या एका आख्यायिकेबद्दल नमूद केलं आहे. अठराशे सत्त्याण्णव सालची ही गोष्ट. पुण्यात स्पेशल ड्युटी ऑफिसर म्हणून एका इंग्रजाची जेव्हा नेमणूक केली गेली तेव्हा तो अधिकारी टिळकांवर बारकाईने लक्ष ठेवून होता. तो बऱ्याचदा टिळकांच्या घरी जाये करीत असे. त्या इंग्रज अधिकाऱ्याला मराठी बोलता येत होतं. तो टिळकांना एक दिवशी म्हणाला, मी मराठी बोलतो, पुण्यातील समाजाची मला ओळख झाली आहे, म्हणजे मी मराठी झालो. टिळक म्हणाले, नाही, तुम्ही फार तर मराठी बोलणारे इंग्रज गृहस्थ आहात. टिळक म्हणाले, तुम्ही आगरकरांकडे जा, त्यांना मी बोलवलंय असं त्यांना सांगा. आपण आगरकरांचं यावर मत घेऊ आणि काय ते ठरवू.
इंग्रज अधिकाऱ्याला सोक्षमोक्ष करायचाच होता, त्यामुळे तो लगेच आगरकरांच्या घरी गेला. बाहेर उभं राहून आगरकर आहेत का घरात असं त्याने विचारलं. तर आतून एका स्त्रीने उत्तर दिले, खुंटीवर पागोटे दिसत नाहीये का? त्या अधिकाऱ्याला काही कळलं नाही. परत त्याने आवाज दिला तेव्हा उत्तर आले, ओटीवर जोडे सुद्धा दिसत नाहीयेत. आता अधिकाऱ्याने जरा स्पष्टपणेच विचारलं, आगरकर आहेत का घरात? आतून आवाज आला, आणि कोपऱ्यात काठीही दिसत नाहीये. काठी हा शब्द ऐकताच अधिकारा अधिकारी बिचकले आणि घाबरून तेथून त्यांनी पाय काढला. दुसऱ्या दिवशी झालेला वृत्तांत टिळकांना त्यांनी सांगितला. टिळक गालातल्या गालात हसत म्हणाले, परप्रांतातील भाषा थोडीफार येणं आणि तेथील संस्कार समजणं या दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. भारतातील स्त्रिया पती नाहीयेत, बाहेर गेलेत असे शब्द उच्चारणं अशुभ मानतात. पती पत्नी हे नातं इंग्रजी संस्कृतीपेक्षा भारतात भिन्न पातळीवरून समजून घ्यावं लागतं. भाषा हे फक्त वाहन असतं, पण त्या वाहनात रंगीबेरंगी आसनघन संदुका भरलेल्या असतात. प्रत्येक संदूक उघडून पाहायचं म्हटलं तर कधी कधी आपल्याला जन्मही पुरणार नाही. मनुष्य स्वभावात अनेक विविध रंगाछटा रंगछटा असतात. एक अद्भुत असं खरं तर ते तैलचित्र आहे. फार वर्षापूर्वी ग्रीक तत्ववेत्ता सॉक्रेटिस यांनी मनुष्य स्वभावाचे नवरंग असल्याचे मांडण्याचा प्रयत्न केला. सॉक्रेटिस म्हणतात, आपल्यापैकी काही जण प्रामुख्याने बुद्धिनिष्ठपणे वागतात, मस्तक प्रवण विचार करतात. काही लोकांचा मूळ कल अगदी पोटातून विचार करण्याकडे राहतो, तर काही माणसं फक्त हृदयाचे बोल ऐकून त्यानुसार वागतात. या तीन बिलोटी आरशांच्या कवड्यांचा मनोरम खेळ हा चालूच राहतो. त्यांच्या प्रकाशातून बघायचं बघायला मिळतं ते मनुष्य स्वभावाचं रंगी रंगी भव्य तैलचित्र. तर हे नऊ स्वभाव रंग त्यांनी जे मांडलेत ते आपण आता पाहूया. पहिल्या प्रकारच्या स्वभाव रंगाला सततचा परिपूर्णतेचा ध्यास असतो. त्यांना सततच्या सुधारणा हव्या असतात. ही माणसं काम करतील ते चोख आणि नेटकं असतं. दुसऱ्या प्रकारच्या स्वभाव रंगात सतत सर्वांना काही ना काही देत राहण्याच्या धडपडीत तो माणूस असतो. प्रसंगाला धावून जाणं, मदत करणं हे जणू त्यांना व्यसनच असतं. तिसऱ्या स्वभाव रंगात अपयश हा शब्द त्यांना आवडत नाही. सतत कामात राहणं आणि नवीन शिखरे पादाक्रांत करण्याचा त्यांना ध्यास असतो. चौथा स्वभाव रंग अगदी स्वप्नाळू वृत्तीचा आणि कलासक्त मनाचा. ही माणसे सतत कल्पनेच्या विश्वातच रमतात. पाचवा स्वभाव रंग सतत निरीक्षणात रमलेला. सगळ्यांचे बारकावे हुडकत सखोल आणि मूलगामी विचार करायला त्यांना फार आवडतं.
सहाव्या स्वभाव रंगात भीरुतेची सावली अंमळ मोठीच असते. नवीन वाटा चोखाळण्यास नाखुश असते किंवा भीती असते. मात्र अशा मंडळींची एखाद्या व्यक्तीशी किंवा तत्वाशी अगदी वादातीत आणि अचल अशी निष्ठा असते. सातवा स्वभाव रंग हा कलंदर वृत्तीचा. हे लोक जीवनाचा सर्वांगीण व पुरेपूर चोखून उपभोग घेतात. क्वचित नीती अनिती याची पर्वा करीत नाहीत. त्यांचा दृष्टिकोन सकारात्मक असतो. गंभीर गोष्टींकडे सुद्धा ते खेळकर वृत्तीने पाहू शकतात. आठव्या स्वभाव रंगात नेतृत्व गुण पुरेपूर भरलेला असतो. रथाचे सारथ्य आपल्याच हातात कायम ठेवायला त्यांना आवडतं. सगळ्यांना सारखे आवाहन देत राहण्याचा त्यांचा स्वभाव असतो. नववा स्वभाव रंग शक्यतो सारख्या तडजोडी करीत राहण्याचा प्रयत्नात असतो. त्यांना संघर्ष आवडत नाही. समतोल समन्वय साधण्यासाठी ते सारख्या तडजोडी करीत राहतात. सॉक्रेटिसचे मनुष्य स्वभावाचे वर्णन समूहाला सुद्धा लागू पडतं. समूहाच्या स्वभावामध्ये ही अपूर्व विविधता असते, एखाद्या फुलाच्या गुच्छासारखी. सगळे स्वभाव आपापल्या जागी खरं तर ठीकच असतात. आंबा आणि नारळ जर शेजारी ठेवलं तर त्यांच्या रूपागुणात असलेला फरक त्या त्या जागी योग्यच असतो. आंबा श्रेष्ठ की नारळ श्रेष्ठ, नारळ कनिष्ठ की आंबा श्रेष्ठ असे लेबल लावणं योग्य ठरत नाही. तसेच कल्चर चांगलं की वाईट अशा पद्धतीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आपण आपलं वैचारिक आणि व्यक्ती सापेक्ष म्हणजे सब्जेक्टिव्ह असं खरं तर मत देत असतो. अशा व्यक्तिगत मतांच्या पलीकडे जाऊन सर्वांना आहे तसं स्वीकारणं आणि प्रसंगानुसार परिस्थितीनुसार त्याचा योग्य तो सकारात्मक उपयोग करायला शिकणं म्हणजे आजच्या ग्लोबलायझेशन जगात निराश न होता वावरण्यासाठीचा जणू मूलमंत्रच. कल्चर लिटरसी म्हणजे सांस्कृतिक साक्षरता असे खरं तर आपण त्याला म्हणू शकतो. ही साधण्यासाठी सुसंवादाची खूप गरज आहे. सॉक्रेटिस म्हणतात, person who would persuade others must understand the basic categories as a people and know what approach works best with each type. त्याला आपले विचार दुसऱ्याला पटवून द्यायचे असतील त्यांनी एकतर मनुष्य स्वभावाचा सर्व प्रकार प्रथम स्वतः समजून घ्यायला हवं आणि दुसरं म्हणजे त्यानुसार योग्य ती संवादाची आणि वागणुकीची पद्धत लवचिकतेने वापरली पाहिजे. माणसाचा स्वभाव ओळखण्याची ही जी दुसूत्री आहे ती समूहाचा स्वभाव ओळखायला सुद्धा उपयोगी पडते. म्हणजेच जीवन नावाच्या पुस्तकानं आणि परिस्थिती नावाच्या प्रशिक्षकानं इंटरकल्चरल कम्युनिकेशन नक्कीच शिकता येतं. परक्या कल्चरमध्ये वावरताना बुजरेपणा येऊ न देता मूळ प्रवाहात लीलया मिसळून जाणं म्हणजेच खरं तर इंटरकल्चरल लिटरसी इंटरकल्चरल लिटरसी म्हणजे सांस्कृतिक साक्षरता असं आपण त्याला म्हणू शकतो.
रोजच्या सुसंवादासाठी निकट परिचय, संदर्भ आणि अपेक्षित प्रतिक्रियांचा अंदाज ही त्रिसूत्री वापरून इंटरकल्चरल कम्युनिकेशनच्या श्री गणेशा करणं सहज शक्य आहे. प्रत्येक संस्कृतीचे काही अनस्पोकन म्हणजे न बोललेले असे रूल्स असतात. ते कुठे खरं तर कुठल्याही पुस्तकात किंवा इंटरनेटवर मिळत नाही, तर अनुभवाने ते आपल्याला कळतात. याच अनुभवाने कधी कधी परक्या संस्कृतीबद्दलची असुरक्षितता चोर पावलांनी आपल्या मनात त्याच्यामुळे प्रवास करण्याची प्रवेश करण्याची शक्यता असते. म्हणूनच एखाद्या संस्कृतीतील मूल्यांचा परिचय आणि ही मूल्ये कोणत्या परिस्थितीतून बनली आहेत याचा इतिहास जाणून घेणं खूप महत्वाचं ठरतं. प्रत्येक संस्कृतीकडे खजिन्याच्या पेट्या असतात. त्या उघडून त्यामधले हिरे माणके पैलू न्याहाळता न्याहाळता ती संस्कृती अगदी अलवारपणे उलगडत जाऊ शकते. ही खजिने कोणती? तर संदर्भ भान, कळपाशी किंवा समाजाशी बांधिलकीची प्रेरणा, क्षेत्रभान, काळभान, उदरनिर्वाहाची प्रेरणा, नरमादी म्हणजे स्त्री पुरुष वृत्ती, संरक्षणाची प्रेरणा, आकलन किंवा ज्ञानग्रहण, निसर्ग संपत्तीचा वापर आणि दहावी म्हणजे करमणूक किंवा मनोरंजनाची प्रेरणा. एखाद्या संस्कृती समूह आणि त्याचं वागणं जणू खरं तर एक घरच असतं. अशी जर आपण कल्पना केली तर त्या घरात आपल्याला काय काय दिसतं? लेखिकेने या पुस्तकात आपल्याला त्याबद्दल चित्र दाखवले, ते आपण बघूया. म्हणजे एखाद्या संस्कृती समूहाला आपण जर घर मानलं तर त्या घरातले काय काय घटक असू शकतात हे त्या चित्रात किंवा आकृतीत आपल्याला दिसत आहे. म्हणजे समूह भान, क्षेत्र भान, काळ भान, संपर्क भान, स्त्री पुरुष वृत्ती, सबसिस्टन्स म्हणजे उपजीविका, संसंरक्षण, निसर्गोपयोग, ज्ञानग्रहण आणि मनोरंजन असे ह्या ज्या सर्व आपण मगाशी बघितले त्या गोष्टी ह्या घरात असलेल्या आपल्याला दिसून येतात असं लेखिका म्हणते. स्पेस म्हणजे जागेचा वापर प्रत्येक संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. म्हणजे आपण बघतो की वेगवेगळ्या संस्कृतीत घरातलं असलेलं फर्निचर ते सुद्धा आपल्याला वेगळं असलेलं दिसून येतं. जर आपण हे डोळसपणे पाहायला शिकलो तर संस्कृतीचे हे निशब्द बोल आपल्याला स्पष्टपणे ऐकू येऊ शकतात. कल्चर हे कुंपण नसून संधीचं महाद्वार आहे हा विचार जर आपण मध्यवर्ती ठेवला तर त्या अनुरोधाने ह्या विद्याशाखेची पुढील वाटचाल आता चालू आहे. संस्कृतीच्या कल्चरल डायमेन्शन्स या वेगाने बदलत असतात, तर हे लक्षात घेऊन आपण याबद्दल सजगतेने विचार करणं गरजेचं आहे. आपल्यापेक्षा वेगळ्या अशा संस्कृती समूहाच्या संपर्कात पहिल्या प्रथम माणूस जेव्हा येतो तेव्हा त्याच्या मनाचे हिंदोळे अनेक दिशांनी हेलकावत असतात. त्याच्यात सुद्धा एक पॅटर्न दिसतो का? हे हिंदोळे स्थिर करण्याच्या दृष्टीने ग्लोबल नोमॅड्सचं निरीक्षण करण्यासाठी, त्यावर विचार करण्यासाठी एखादी चौकट करता येईल का? या प्रश्नांचा पाठपुरावा मिल्टन जे बेनेट हे अमेरिकन समाजशास्त्रज्ञ आणि इंटरकल्चरलिस्ट एकोणीसशे शहाऐंशी पासून सातत्याने करत आहेत. या सर्वव्यापी संशोधनाचा परिपाक म्हणून दोन हजार तीन ते दोन हजार चार या साली आपलं developmental model of intercultural sensitivity D M I S म्हणजेच माणसाचा एकवंशनिष्ठतेपासून सर्व वंश सापेक्षतेकडे होणारा प्रवास नावाचं मॉडेल जगापुढे सादर केलं गेलं. जगभटक्या विभू विमुक्तींच्या ग्लोबल नोमॅड्सच्या मनस्थितीचं विश्लेषणचं हे मॉडेल अतिशय यशस्वीरित्या आपल्याला ते विश्लेषण करताना दिसतं आणि ही आंदोलनं अचूक तऱ्हेने आपल्या कॅमेऱ्यामध्ये पकड पकडत आपल्या सर्वांना त्याचा परिचय ते करून देतं. बेनेट हे त्या तऱ्हेच्या मनातल्या वादळाची पहिली अवस्था आणि त्याची सुरुवात, मग त्या वादळाचा घोंघवणारा पुढचा प्रवास आपल्याला दाखवतात. हे वादळ शमवणं, याचा विध्वंसक जोर कमी करणं आणि पुढची सागर यात्रा स्वतःसाठी आनंद यात्री करणं या अवस्था सरतेशेवटी ग्लोबल नोमॅड्सनी स्वतःच्या प्रेरणेने आणि स्वयंविकासाच्या ध्यासानं स्वतः पार करायच्या असतात. बेनेट याचं मॉडेल आणि त्याचं प्रशिक्षक हे त्याला त्याच्या प्रयत्नात फक्त मदत करू शकतात. एखाद्या ग्लोबल नोमॅडच्या भ्रमंतीच्या सुरुवातीच्या काळात परक्या संस्कृतीबरोबर आलेला प्रथम संपर्क ही एका मनोवादळाची सुरुवात असते. त्यातले सर्व हेलकावे हळूहळू पार करून पाण्यातल्या कमळासारखी संस्कृती समन्वयाची मनाची अवस्था प्राप्त करता येणं ही या भ्रमंतीचं अंतिम उद्दिष्ट असतं. भ्रमंतीच्या सुरुवातीच्या काळात अगदी सहजपणे आपल्या स्वतःच्या वंशसंवृत्तीच्या फुटपट्टीनं इतर वंशसंस्कृतीचा दर्जा ठरवण्याकडे माणसाचा कल राहतो. याला बेनेट त्याची एन्थोसेंट्रिझम म्हणजेच एकवंशनिष्ठता असं नाव देतात. भ्रमंतीच्या पुढच्या टप्प्यावर माणूस जसजसा नवनवीन वादळांना तोंड देत देत परिपक्व होत जातो तसतसं त्याला सर्व प्रकारच्या वंश संस्कृतींकडे कोणकोणत्या फुटपट्ट्यांशिवाय सापेक्षतेने पाहणं जमू शकतं. मनोतळ शांत राहण्यासाठी ते जमायला हवं. या तऱ्हेच्या शांत सापेक्ष निर्वाणावस्थेत बेनेट एन्थोरिलेटिव्हिझम असं म्हणजे सर्व वंश सापेक्षता असे नाव देतात. द्वैताचं वादळ उसळून ते क्षमतेपर्यंत हेलकावणाऱ्या बेनेट यांनी पाय पायंदळ्याच्या प्रतिमा चित्राचा उपयोग करून आपल्या सर्वांना हे मॉडेल समजून देण्याचा प्रयत्न केला आहे.
या पुस्तकात त्यांनी ते मॉडेल दाखवलेलं आहे. म्हणजे त्याच्या ज्या वेगवेगळ्या पायऱ्या आहेत त्यासुद्धा त्याबद्दल सुद्धा ते बोलतात. मानसिक अवस्थेतील ज्या पायऱ्या आहेत त्या अशा. पहिली म्हणजे डिनायल, वस्तुस्थितीचा अस्वीकार करणं. परक म्हणजे दुसरंच कल्चर आहे असं आपण म्हणतो आणि माझे संस्कार तेवढे खरे असा अट्टहास आपण घेऊन ठेवतो. दुसरी पायरी म्हणजे डिफेन्स. या अवस्थेत पारडं एकदम कुठल्या तरी एका दिशेला झुकतं, म्हणजे एकतर आमचं चांगलं किंवा एकतर त्यांचं चांगलं. तिसरी पायरी म्हणजे मिनिमायझेशनची. माणसाच्या मनातील परक्या संस्कृतीचा धूसर अस्पष्ट प्रतिमेला थोडा आकृतीबंध मिळू लागतो. आपली आणि परकी संस्कृती यातील साम्यस्थळे काय आहेत ती दिसू लागतात. या अवस्थेत सगळी माणसं तिथून तिथून सारखीच असं भाबडेपणा त्यांच्या मनात येतो. चौथी अवस्था म्हणजे सर्व वंश सापेक्षता म्हणजे ऍक्सेप्टन्स. परकी संस्कृती आणि आपली संस्कृती यातील फळ फरक ठळकपणे लक्षात येतात. संस्कृतीत फरकांबद्दल कुतूहल वाटत जातं. जगात वेगवेगळ्या दृष्टिकोनातून विचार केला जाऊ शकतो हे मनाला पटतं. व्यवहारिक पार्श्वभूमी म्हणजे डोमेन नॉलेज जाणून घेण्याचा प्रयत्न केला जातो. ह्या प्रेरणेतून तयार होते ती पुढची पायरी म्हणजे अडॅप्टेशन. याला इथे मला तर इथेच राहायचं आहे, माझी संस्कृती योग्य, पण त्याला पूरक म्हणून आणि विस्तारित स्वरूपात मी दुसऱ्या संस्कृतीची मूल्य समजावून घेण्याचा आणि इथे वावरताना प्रसंगोप्राप्त तऱ्हेने त्यानुसार वागण्याचा नक्की प्रयत्न करीन अशी मन मनोभूमिका या पायरीत तयार होते. आपल्याला दुसरी संस्कृती किती प्रमाणात कळली याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्या जीवनातून आलेले विनोद आपल्याला समजले, त्याला खळखळून हसता आलं म्हणजे खरं तर अडॅप्टेशन झालं असं आपल्याला म्हणता येईल. सांस्कृतिक संवेदनशीलतेची शेवटची अवस्था म्हणजे इंटिग्रेशन अवस्था. स्वतःचं किंवा परक असं कोणतंच आपल्या ओळखीचं किंवा ओळखीत म्हणजेच आपल्या आयडेंटिटीमध्ये सांस्कृतिक वैविध्याच्या अनेक मैरपी तयार होतात. प्रत्येक प्रश्नाकडे विविध कोनातून बघण्याची आपल्याला सवय लागते. इंटिग्रेशनमध्ये विचार आणि आचार दोन्हीही बदलतात. आपल्याकडे हत्ती आणि सात आंधळ्यांची गोष्ट प्रसिद्ध आहे. त्यातला प्रत्येक आंधळा त्याच्या हाताला लागणाऱ्या हत्तीच्या शरीराचा भाग म्हणजे संपूर्ण हत्ती ही वस्तुस्थिती आहे असं समजतो आणि त्या मताचा पुरस्कारही करतो. त्या अंधाच्या जागी परक्या संस्कृतीबद्दल पूर्वग्रहाच्या पट्ट्या बांधलेले सांस्कृतिक समूह जर आपण कल्पिले तर इंटिग्रेशन अवस्थेत स्वतःच्या हाताने त्या हत्तीला सुद्धा आणखीन वेगवेगळ्या वस्तुस्थितीचा एक भाग आहे इकडे पाहणं आणि तसं वागणं शक्य होतं.
इंटरकल्चरल सेन्सिटिव्हिटी म्हणजेच आंतरसांस्कृतिक संवेदना खूप महत्वाची असते. लेखिका म्हणतात, इंटरकल्चरल कम्युनिकेशन या विद्याशाखेनं दाखवलेल्या आदिम प्रेरणांच्या झरोक्यामधून आंतर भारतीय सुद्धा म्हणजे भारतातल्या भारतातील सांस्कृतिक समूहाचं आरेखन करणं ही आगामी काळाची गरज आहे. शास्त्रोक्त पद्धतीने प्रत्येक संस्कृती समूहाचे निशब्द बोल कान देऊन ऐकण्याची सवय करणं प्रत्येक भारतीयासाठी खरं तर आवश्यक गोष्ट आहे. भारत नावाच्या विचारांची मशागत करण्याची आता वेळ आली आहे. अंतर्गत कलहापेक्षा संवाद केव्हाही उत्तम. या संवादाची पूर्वतयारी म्हणून भारतांतर्गत संस्कृती समूहांनी एकमेकांच्या भाषांची, प्रतीकांची, इतिहासाची व परस्परांची नव्याने ओळख करून घेणं महत्वाचं आहे. आपल्या कुटुंबातल्या माणसांच्या खाण्यापिण्याच्या आवडीनिवडी आपण लक्षात ठेवतो, सवयींना आपण सांभाळून घेतो. तसंच संस्कृती समूहांच्या भाषांना, प्रतीकांना आणि संकेतांना समजून घेताना सुरू होऊ शकतं ते आंतरभारतीय सांस्कृतिक साक्षरतेचा प्रवास. तर तेव्हा हा असा आंतर कल्चरल प्रवास, वेगवेगळ्या संस्कृतींचा एकमेकांशी असलेला सुसंवाद साधणं आणि तो साधायला मदत करणारे असे ते फॅलिसिटेटर, अशी ही लेखिका म्हणजेच वैशाली करमरकर यांचं हे पुस्तक. त्याच्यात बरीच उदाहरणं सुद्धा आहेत. मी जास्त उदाहरणं घेतली नाहीत, पण ती वाचनीय आहे. पुस्तकाची भाषा पण छान आहे, पुस्तक ज्या तऱ्हेने मांडलंय ते पण छान आहे आणि त्यात वेगवेगळी उदाहरणं सुद्धा आहेत. आपणही हल्ली जग फिरतो, जगात फिरताना वेगवेगळ्या संस्कृतींची आपली ओळख होते आणि मग काही वेळेला आपण बिचकतो सुद्धा, कसं वागायचं, थोडीशी भीती पण असते. पण या सर्वांना तोंड देण्यासाठी काय काय गरज आहे हे या पुस्तकातून त्याची उत्तरं नक्की मिळतात. हे पुस्तक खरंच मला वाटतं सर्व वयोगटातील व्यक्तींनी वाचायलाही हवं आहे आणि खरं अभ्यासण्यासारखं सुद्धा आहे. तेव्हा हे पुस्तक आपण सर्वांनी नक्की वाचूया, त्यात आणखीन जास्त माहिती सुद्धा मिळेल. मी त्याचा नुसता परिचय, तोंडओळख करून देण्याचा प्रयत्न केला. आशा करते की तुम्हाला ते आवडलं असेल.
मंडळी, डिजिटलायझेशनच्या जमान्यात हाती लिहिणं, वाचणं खूपच कमी होत आहे अशी एक तक्रार आपण ऐकतो. पण मध्यंतरी पुस्तकवाले या उद्यमींची माहिती वाचनात आली. स्वतःचा ट्रक घेऊन, ट्रकभर पुस्तकं घेऊन हे दाम्पत्य विविध सोसायटींमध्ये जातात. पुस्तक आपल्या दारी या अंतर्गत पुस्तके उपलब्ध करून देतात आणि त्यांना प्रतिसादही छान मिळतोय. त्याचप्रमाणे पुण्यातील देवधर दाम्पत्य, तेही जिथे मूल तिथे पुस्तक हा उपक्रम गेल्या तीन वर्षांपासून चालवत आहेत. मुख्य म्हणजे ते हा उपक्रम स्वखर्चातून करत आहेत आणि दुर्गम भागातील गरजू मुलांना ते पुस्तके विनामूल्य देतात आणि मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद त्यांना प्रचंड समाधान देऊन जातो.
मंडळी, अशा बातम्या वाचल्या, अशा अशी माहिती समोर आली की खूप छान वाटतं, आनंद होतो. आपणही काहीतरी करायला हवं असं आपल्याला वाटू लागतं. सोप्या सोप्या गोष्टी आहेत, आपला ग्रुप आहे, सोसायटी आहे, त्याच्यामध्ये जर आपल्याकडची पुस्तकं त्यांच्याकडची पुस्तकं आपण सर्क्युलेट करून वाचली तर वाचन संस्कृती नक्कीच वा वाढेल आणि आपल्याकडे पुस्तक नाही, संग्रह नाही असं न होता भरपूर पुस्तकं वाचली जातील. या पुस्तक दिनानिमित्त असं काहीतरी वेगळं करण्याचं आपण नक्कीच ठरवू शकतो आणि त्या दृष्टीने प्रयत्न आपण करायला हवेत. मंडळी, आजचा आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. भेटूया पुन्हा अशाच नवीन विषयासह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.